राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. राज्यात विक्रमी 7149 कोटींची पीक नुकसान भरपाई मंजूर. गतवर्षी 2023-24 मधील रक्कम जमा करण्यास विमा कंपन्यांकडून सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई पोटी सुमारे 7149 कोटी 28 लाख 80 हजार रुपये इतकी विमा रक्कम मंजूर झालेली आहे. त्यातून आज अखेर 3965 कोटी 31 लाख 51 हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तर उर्वरित 3183 कोटी 97 लाख 29 हजार रुपयांचे वितरणाचे काम सुरू असल्याचे कृषी आयुक्तालयातून सांगण्यात आले आहे. कृषी पंपांसाठी आता मिळणार मोफत वीज, थकबाकीचे काय? शासनाकडून आदेश प्राप्त नाही, थकबाकीबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. आता जर पाहायला गेलं तर राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये विविध योजनांची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये महत्त्वाची घोषणा म्हणजे आता शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. यासाठी सरकार मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र मोफत वीज देत असताना थकबाकी भरायची नाही का? सरकारने थकबाकी माफ केली का? थकबाकीचे काय, असे प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या शारीरिक दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने व उपकरणे खरेदीसाठी 3000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जात आहे. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 1350 कोटी रुपयांचे वितरण. आता जर पाहायला गेलं तर खरीप पणन योजनेअंतर्गत हंगाम 2023-24 मध्ये शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 1350 कोटी रुपयांचे वितरण करण्याची घोषणा करण्यात आलेली असून या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा जाहीर राज्य सरकारने मागील काही दिवसांपूर्वीच काढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आज आणि उद्या पावसाचा इशारा. विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक ठिकाणी मागील 2 दिवसांपासून जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. आज सकाळपासूनच बहुतांशी ठिकाणी ढगाळ वातावरण होते, तर काही ठिकाणी पाऊस हजेरी लावत होता. हवामान विभागाने आज आणि उद्या पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज दिलेला आहे. तर 2 ते 3 दिवसांनी पाऊस काहीसा कमी होईल असाही अंदाज व्यक्त केला आहे.
टोमॅटोसह सर्वच भाज्यांच्या दरामध्ये वाढ. आता जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोसह भाज्यांच्या दरामध्ये मोठी वाढ झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारामध्ये टोमॅटोचे दर 100 रुपये किलो असून पालक 10 रुपये व मेथी 20 रुपये जोडी, त्याचबरोबर गवार 90 रुपये किलो, शेवगा 120 रुपये किलो असे भाव झालेले आहेत. भाज्यांचे दर किलो मागे 100वर गेल्याने सर्वसामान्य नागरिकांना भाज्या घेणे चैचनेचे होऊ लागलेले आहे. आगामी काही दिवसांमध्ये मोठे पाऊस न पडल्यास पुन्हा भाव वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. मका बियाणे 600 रुपये किलो तर शेतकऱ्यांचा मका 12 रुपये किलो. बियाणांच्या दरावर नियंत्रण आणण्याची शेतकऱ्यांची मागणी. जर पाहायला गेलं तर मक्याचे बियाणे 600 रुपये किलो विक्री होत आहे, तर शेतकऱ्यांचा मका 12 रुपये किलो दराने विकला जात आहे. सध्या पेरणीचा हंगाम सुरू आहे, तर अनेक शेतकरी गेल्या हंगामातील साठवणूक ठेवलेला माल विक्रीला काढत आहेत. त्यात मका 12 रुपये प्रति किलो दराने विकला जात आहे, तर मक्याचे बियाणे 600 रुपये प्रति किलो दराने शेतकऱ्यांना घ्यावे लागत आहेत. या तफावतीमुळे शेतकरी संतप्त झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. योजनांचा सुकाळ आणि अंमलबजावणीचा दुष्काळ, उद्धव ठाकरे यांची सरकारवर टीका, शिवसंकल्प मेळावा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मोदी सरकार सत्तेत आल्यापासून किती योजना जाहीर केल्या आणि त्यापैकी किती अंमलात आणल्या, राज्यातले सरकारही तसेच जुमलेबाज आहेत. योजनाचा सुकाळ आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असे सुरू आहे. केलेल्या पापावर पांघरून घालण्यासाठी अनेक योजनांची घोषणा सरकार करत आहे, अशी घणाघाती टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
30 जागा त्या ठिकाणी आल्या.
आचारसंहितामुळे अडकलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. आता जर पाहायला गेलं तर पावसाचा खंड, सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने निधी देखील मंजूर केला होता. मात्र आचारसंहितामुळे पीक विमा अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. हिंगोलीत भुईमुग शेंगांना 4800 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा दर. जर पाहायला गेलं तर हिंगोली व सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये भुईमुग शेंगांची आवक सुरू आहे. गेल्या आठवड्यामध्ये या दोन बाजार समित्यांमध्ये भुईमुग शेंगांची एकूण 1445 क्विंटल आवक झाली. भुईमुग शेंगांना प्रति क्विंटल किमान 4800 ते कमाल 6680 रुपये तर सरासरी 5740 रुपये दर मिळाला. शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न केल्यास गय केली जाणार नाही, आगाऊ पैसे मागणाऱ्यांची तक्रार करण्याचे धनंजय मुंडे यांचे आवाहन. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा भरणे चालू आहे. मात्र राज्यामध्ये काही ठिकाणी CSC केंद्र चालक हे शेतकऱ्यांकडून 1 रुपयाच्या वर अवैधरित्या काही आगाऊ रक्कम वसूल करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून आगाऊ पैसे वसूल करणाऱ्या केंद्र चालकांची पुराव्यासह तक्रार आल्यास आपण त्यांच्यावर कारवाई करणार असून अशा लोकांची अजिबात गय केली जाणार नाही, असा इशारा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिला आहे.
अंतरिम अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा. कापूस, सोयाबीन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर अंतरिम अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी केली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन 2023-24 मध्ये 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 851 कोटी 66 लाख रुपये अनुदान देखील जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कांदा आणि कापसाची हमी भावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी 200 कोटी रुपयांचा फिरता निधी देखील जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 1350 कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम देखील प्रदान करण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपये अनुदान जाहीर. मात्र शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत. आता जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपये अनुदान जाहीर करण्यात आले असल्याचे अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. मात्र शेतकरी आता नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आगामी चौथा हप्ता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे बंधनकारक आहे. eKYC केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे. सोयाबीन बाजार भावासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4,430 रुपयांचा दर. आता जर पाहायला गेलं तर बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची 294 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4,250 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4,430 रुपयांचा आणि सरासरी दर 4,300 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 2,313 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4,250 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4,350 रुपयांचा आणि सरासरी दर 4,300 रुपयांचा मिळाला आहे. तूर बाजारभावासंदर्भातील अपडेट. बाजार समिती अमरावती येथे तुरीची 816 क्विंटलची आवक झाली होती. तर तुरीला कमीत कमी दर 11,500 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 11,870 रुपयांचा आणि सरासरी दर 11,685 रुपयांचा मिळाला आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती सोलापूर येथे तुरीची 9 क्विंटलची आवक झाली होती. तर तुरीला कमीत कमी दर 10,800 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 11,011 रुपयांचा आणि सरासरी दर 10,800 रुपयांचा बाजार समिती सोलापूर येथे तुरीला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.